लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अन्वी एकटीच तिच्या रूममध्ये बसलेली असते. त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते. ती अन्वीला विचारते की काय झालं, तू अजून तयार का नाही झालीस? त्यावर अन्वी रडतच तिच्याकडे बघते. तिला खूप टेन्शन आलेलं असतं. मात्र सिंधू तिला धीर देत सांगते की काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, जर आयुषच्या घरचे काही बोलले, त्यांनी काही उलटसुलट प्रश्न विचारले तर तू त्यांना उलट उत्तर द्यायचं नाही आणि जर गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडल्या नाहीत तर पॅनिकही व्हायचं नाही. आणि त्यावर अन्वीसुद्धा हो म्हणते. तर सिंधू तिला समजावते की सगळं काही ठीक होईल, नको काळजी करू. मी आणि राघव आयुषच्या घरच्यांशी व्यवस्थित बोलू. आणि ते ऐकून अन्वीला आनंद होतो आणि ती सिंधूला मिठी मारते. त्यानंतर मग सिंधू अन्वीला छान तयार करते आणि त्या दोघीजणी खाली येतात. खाली घरातील सगळेजण बसलेले असतात. अन्वीला बघून सगळ्यांनाच आनंद होतो. त्यानंतर सिंधू तिला घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायला सांगते आणि मग अन्वी घाबरतच रुक्मिणीकडे जाते. अन्वीने छान साडी नेसली आहे हे बघून रुक्मिणीला तिचं खूप कौतुक वाटतं. ती प्रेमानेच अन्वीकडे बघत असते आणि मग अन्वी तिच्या पाया पडायला जाते तर रुक्मिणी तिच्या डोक्यावर हात ठेवते, पण त्यामुळे अन्वी खूप घाबरते आणि अन्वीचं असं घाबरणं बघून रुक्मिणीला वाईट वाटतं. ती पुन्हा अन्वीच्या जवळ जाते, मात्र अन्वी पुन्हा एकदा घाबरून पाठीमागे सरकते. त्यामुळे रुक्मिणी म्हणते की बाळा, मी तुला काही करणार नाही. आणि मग ती अन्वीच्या डोक्यावरून हात फिरवत तिला आशीर्वाद देते आणि तिची दृष्टसुद्धा काढते. त्यामुळे मग अन्वीला खूप आनंद होतो. मग रुक्मिणी तिला राजश्री रत्नाकरच्याही पाया पडायला सांगते. अन्वी घरातील सगळ्यांचा आशीर्वाद घेते. त्यानंतर रुक्मिणी सिंधूला म्हणते की तू या 24 तासांमध्ये अन्वीच्या या प्रॉब्लेमवर सोल्युशन काढणार आहे हे लक्षात आहे ना तुझ्या? आणि त्यावर सिंधू म्हणते हो काकू, तुम्ही काही काळजी करू नका. आणि मग त्यानंतर रुक्मिणी सगळ्यांना सांगते की एक गोष्ट लक्षात ठेवा, अन्वी प्रेग्नंट आहे ही गोष्ट आयुषच्या घरच्यांना कळता कामा नये. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सिंधू म्हणते पण काकू, मात्र रुक्मिणी काही ऐकून घेतच नाही. ती म्हणते की मी जे काही सांगते ते विचार करून, अन्वी प्रेग्नंट आहे ही गोष्ट आयुषच्या घरच्यांना आणि या उंबरठ्याबाहेर जाता कामा नये. आणि त्यावर सगळेजण नाईलाजाने हो म्हणतात. सिंधूला ही गोष्ट पटलेली नसते, पण तरीही ती शेवटी हो म्हणते. राणी मात्र हसतच हा सगळा प्रकार बघत असते. आणि मग त्यानंतर डोरबेल वाजते. सिंधू म्हणते की कदाचित आयुष आला असेल आणि मग ती पटकन जाऊन दरवाजा उघडते.
दरवाजामध्ये आयुष उभा असतो. त्याला बघून सिंधूला खूप आनंद होतो आणि मग आयुषच्या पाठोपाठ त्याची आईसुद्धा येते. ती रागातच रत्नपारखींच्या घराकडे बघत असते आणि मग सिंधूसोबत इतरही लोक बाहेर येतात. सगळेजण त्या दोघांचं स्वागत करतात. आयुषची आई स्वतःची ओळख करून देत तिचं नाव सांगते की मी सौभाग्यवती शकुंतला महिपतराव आवटी. आणि हे नाव ऐकून आतमध्ये असणाऱ्या रुक्मिणीच्या पायाखालची तर जमीनच सरकते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि मग त्यानंतर सिंधू आयुषला आणि शकुंतलाबाईंना आतमध्ये येण्याची विनंती करते. मात्र शकुंतलाबाई मोठ्यानेच म्हणतात की रत्नपारखींच्या घरी पाहुण्यांचं स्वागत असं करतात का? चला आयुषराव माघारी. आणि ते ऐकून सगळेजण घाबरतात. तर सिंधू म्हणते की काकू प्लीज तुम्ही 2 मिनिटं थांबा, मी लगेच आले. आणि मग ती पटकन आतमध्ये जाते, आरतीचं ताट घेऊन येते. आणि मग त्यानंतर राजश्री शकुंतलाबाईंना हळदी कुंकू लावते, आयुषचंही औक्षण करते, त्यांच्या पायांवर पाणी टाकते. आणि मग त्यानंतर सिंधू आणि इतर सगळेजण त्या दोघांना घरात घेऊन येतात. त्याचवेळी विभावरीसुद्धा त्या ठिकाणी आलेली असते. ती हा सगळा प्रकार बघत असते. आणि मग त्यानंतर जेव्हा शकुंतलाबाई आणि रुक्मिणी समोरासमोर येतात तेव्हा त्या दोघीजणी रागातच एकमेकींकडे बघत असतात. मग त्यानंतर शकुंतलाबाई म्हणतात की आमदार श्रीमती रुक्मिणीताई रत्नपारखी यांच्या घरात माझं एवढ्या दणक्यात स्वागत झालं आहे, ही गोष्ट जर बाहेर सांगितली ना तर कोणाचाही त्यावर विश्वास बसणार नाही. आणि ती मोठमोठ्याने हसायलाच सुरुवात करते आणि तिचं असं वागणं बघून घरातील सगळ्यांनाच आश्चर्य वाटते. तर रुक्मिणीसुद्धा रागातच म्हणत असते की आयुष तुझा मुलगा आहे हे मला माहीत नव्हतं. तर शकुंतलाबाई म्हणत असतात की जरी माहीत असतं तरी काय केलं असतंस ग तू. आणि त्या दोघींमधील हा वाद बघून तर घरातील सगळ्यांना धक्काच बसतो. ते फक्त त्या दोघींकडे बघतच राहतात. आयुष आणि अन्वी तर खूपच घाबरलेले असतात. तर शकुंतलाबाई म्हणत असतात की पुण्यात एवढ्या अप्सरा असताना माझा मुलगा तुझ्या नातीवर भाळला आणि त्याच्या हट्टापायी मला इथे यावं लागलं. तर रुक्मिणी म्हणत असते की मला आत्ता कळते आयुष तुझा मुलगा आहे ते. तर शकुंतला म्हणते की मी सुद्धा मुलीच्या आईवडिलांची चौकशी केली होती, पण तिचं घराणं कोणतं आहे हे मला आत्ता इथे येऊन कळलं. आणि त्या दोघीजणी सगळ्यांसमोरच एकमेकींशी वाद घालू लागतात. त्यांच्यामध्ये नेमकं काय नातं आहे, त्या एकमेकींना कसं ओळखतात हे कोणालाही कळत नसतं. आणि मग शेवटी सिंधूच त्यांना थांबवते आणि विचारते की तुम्ही एकमेकींना ओळखता का, पण कसं? आणि त्यावर शकुंतलाबाई म्हणतात की हे तुझ्या सासूलाच विचार.
ती आणि मी एकमेकींना कसं ओळखतो ते. विचार तिला की तिला तिच्या आमदारकीचं तिकीट कसं मिळालं ते. मात्र तिचं ते बोलणं ऐकून रुक्मिणी खूपच चिडते. तर शकुंतलाबाई म्हणतात की ठीक आहे, आता आम्हीच सांगतो हिला आमदारकीचं तिकीट कसं मिळालं ते. आणि मग ती सगळ्यांना सांगते की खरं तर आमदारकीचं तिकीट मला मिळणार होतं, मात्र हिने राजकारणात येण्याआधीच राजकारण केलं आणि पक्षाने हिला तिकीट दिलं. त्यावर रुक्मिणी म्हणते की पक्षाला तुझ्यापेक्षा जास्त लायक मी वाटले म्हणून त्यांनी मला तिकीट दिलं. आणि त्यामुळे पुन्हा त्या दोघी वाद घालू लागतात. तर सिंधू पटकन किचनमध्ये जाते. इकडे राजश्री, रत्नाकर त्या दोघींमधील वाद थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र त्या दोघीही काही गप्प बसत नाही. आयुषही त्याच्या आईला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र ती म्हणते की तुम्ही मला इथे असा अपमान करण्यासाठी घेऊन आलात का? आता आम्हाला एक क्षणही इथे थांबायचं नाही. आणि ती माघारी जाण्यासाठी निघते, पण रत्नाकर म्हणतो की शकुंतला ताई, वहिनींच्या वतीने मी तुमची माफी मागतो, मुलांच्या चेहऱ्याकडे बघून तरी प्लीज इथे थांबा. आणि तितक्यात सिंधूसुद्धा त्या ठिकाणी येते. ती शकुंतलाबाईंना म्हणते की काकू, तुम्ही पहिल्यांदाच इथे आलात आणि असं कसं लगेच जाताय, आम्ही तर तुमचा काही पाहुणचारसुद्धा केला नाही. मात्र शकुंतलाबाई म्हणतात की झाला तेवढा पाहुणचार खूप झाला. त्यावर सिंधू म्हणते असं कसं, तुम्ही तर काही खाल्लंही नाही आणि चहासुद्धा घेतला नाही, बसा मी तुमच्यासाठी छान पुरणपोळी बनवली आहे, तुम्हाला आवडते म्हणून. आणि ते ऐकून शकुंतला देवी आश्चर्याने तिच्याकडे बघतात. सिंधूला विचारतात की तुम्हाला कसं कळलं मला पुरणपोळी आवडते ते? आणि त्या आयुषला विचारतात की तुम्ही सांगितलं का? त्यावर आयुष म्हणतो की नाही आई साहेब. तर सिंधू म्हणते की मला ही गोष्ट अन्वीने सांगितली, तिला तुमच्या सगळ्या आवडीनिवडी माहीत आहेत. आणि मग त्यानंतर ती आयुषला आणि शकुंतलाबाईंना बसायला सांगते आणि मग त्यांच्यासाठी पुरणपोळी घेऊन जाते. ती म्हणते की अगदी तुम्हाला आवडतं ना तसंच पुरण मी बनवलं आहे, कमी साखर आणि जास्त गूळ, अन्वीनेच सांगितलं मला. त्यामुळे मग शकुंतलाबाई प्रेमाने अन्वीकडे बघतात. रुक्मिणी मात्र रागातच बाजूला उभी असते आणि मग त्यानंतर तिच्याकडे बघून शकुंतलाबाई म्हणतात की अन्नाचा कधीही अपमान करू नये असं आमचे दादा सांगायचे आणि म्हणूनच आम्ही हे अन्न खात आहोत. आपल्या दोघींच्या भांडणामध्ये मला अन्नाचा अपमान होऊ द्यायचा नाही. आणि मग ती पुरणपोळीचा एक घास खाते. सिंधूने बनवलेली ती पुरणपोळी तिला खूपच आवडते. ती सिंधूचं कौतुक करत म्हणते की हुशार आहेस पोरी तू, पण तुझं नाव काय? आणि त्यावर राजश्री सिंधूची ओळख करून देणार. इतक्यात विभावरीमध्येच म्हणते की ती माझ्या मुलीची केअरटेकर आहे, या घरची मोलकरीणच समजा ना. आणि विभावरीचं हे बोलणं ऐकून घरातील सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. राणी तर हसतच सगळ्यांकडे बघत असते, पण तितक्यात राघव त्या ठिकाणी येतो आणि तो रागातच विभावरीकडे बघत म्हणतो की शकुंतलाजी, तुम्ही यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, यांना मस्करी करायची तर सवयच आहे, मी तुम्हाला सत्य काय आहे ते सांगतो. आणि मग तो शकुंतलाबाईंना सांगतो की ही सिंधू आहे, माझी पहिली बायको आणि माझ्या मुलीची आई. आणि ते ऐकून शकुंतलाबाई म्हणतात की अरे देवा, ही आमदारीनबाई तर बाहेर महिलांच्या सबलीकरणावर भाषणं देत फिरते आणि स्वतःच्याच घरात स्वतःच्या सुनेची मोलकरीण म्हणून ओळख करून देते. कुठे चाललाय महाराष्ट्र माझा? आणि त्यावर रुक्मिणी रागातच म्हणते की माझ्या घरच्या गोष्टींमध्ये तू नाक खुपसण्याची काही गरज नाही आहे. पाहुण्यांसारखी आली आहेस ना, मग पाहुण्यांसारखीच वाग, खा आणि निघ इथून. मात्र ते ऐकून शकुंतलाबाई खूपच चिडतात आणि त्या दोघीजणी पुन्हा एकमेकींशी वाद घालायला सुरुवात करतात. रुक्मिणी म्हणत असते की मला जर आधी माहिती असतं ना की हा आयुष तुझा मुलगा आहे तर तुला इथे यावं लागलंच नसतं, कारण आता काही झालं तरी आयुष आणि अन्वीचं लग्न होणार नाही. तर शकुंतलाबाईसुद्धा म्हणत असतात की मुळात ही सोयरीक आम्हालाच मान्य नाही आणि जर हे लग्न मोडलं तर सुंठी वाचून खोकलाच जाईल. पण त्या दोघींचं हे बोलणं ऐकून आयुष आणि अन्वी खूपच घाबरतात. तर सिंधू मोठ्याने ओरडूनच त्या दोघींनाही शांत राहायला सांगते, त्यामुळे त्या रागातच तिच्याकडे बघू लागतात. तर सिंधू त्यांची माफी मागत म्हणते की मला माफ करा, मी अशी मोठ्याने ओरडले, पण तुम्ही प्लीज आता तुमच्यामधील वाद थोडा वेळ बाजूला ठेवा आणि मुलांचा विचार करा. ती या दोघींसमोरही हात जोडते, त्यामुळे मग शकुंतलाबाई थोड्या शांत होतात आणि मग त्यानंतर त्या अन्वीला म्हणतात की जर तुला आवट्यांच्या घरची सून व्हायचं असेल तर तुला खूप मोठी परीक्षा द्यावी लागेल आणि त्यानंतर जर मी होकार दिला तरच तुझं आणि आयुषरावांचं लग्न होईल. आणि त्यावर अन्वी म्हणते ठीक आहे, मला मान्य आहे. आणि ते ऐकून सगळेजण खुश होतात. तर सिंधू शकुंतलाबाईंना म्हणत असते की तुम्ही पुरणपोळी खाऊन घ्या, मी पटकन तुमच्यासाठी चहा घेऊन येते. आणि मग ती अन्वीला घेऊन किचनमध्ये जाते. राणी मात्र मनाशी म्हणत असते की या राघवचं आणि सिंधूचं नेमकं काय चाललंय तेच कळत नाही. मात्र जर या सिंधूने शकुंतलाबाईंना असंच इम्प्रेस केलं तर त्या या लग्नाला होकार देतील. मात्र काही झालं तरी मी अन्वी आणि आयुषचं लग्न होऊ देणार नाही, सिंधूला जिंकू देणार नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत शकुंतलाबाई बाथरूममध्ये असतात तर राणी आणि विभावरी तिथेच बाहेर थांबून मुद्दाम एकमेकींशी बोलायला सुरुवात करतात. राणी विभावरीला म्हणत असते की बरं झालं शकुंतलाबाईंनी या लग्नाला होकार दिला आणि त्यांना कळलंही नाही की अन्वी लग्नाआधीच प्रेग्नेंट आहे. जर त्यांना हे कळलं असतं तर मग अन्वीचं लग्न झालंच नसतं. आणि हे सत्य ऐकून शकुंतलाबाईंना तर मोठा धक्काच बसतो आणि मग त्यानंतर त्या सगळ्यांसमोर म्हणतात की आमदारीनबाईंनी त्यांच्या नातीच्या पोटातील पाप आमच्या माथ्यावर मारण्यासाठी पडती बाजू घेतली होय, आम्हाला ही सोयरीक मान्य नाही. आणि ते ऐकून घरातील सगळेजण घाबरतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.